नमस्कार लाडक्या बहिणींनो, आत्ताची ताजी आणि महत्त्वाची बातमी म्हणजे महत्त्वाची अपडेट म्हणजे सरकारने नवीन सात निकष जे आहे ते लाडकी बहीण योजनेवरती लावलेले आहेत. तुम्ही जर पात्र महिला आहात, तुम्ही जर आत्तापर्यंत जानेवारीचा जानेवारीपर्यंत हप्ता घेतलेला आहे आणि जर फेब्रुवारी महिन्याची तुम्ही वाट बघत आहे, फेब्रुवारीच्या हप्त्याची वाट बघत आहे, तर हे सात निकष काय आहे ते आत्ताच जाणून घ्या. आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये हप्ता वाटप झाला की नाही, तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघत आहात ते मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आत्तापर्यंत महिलांना सात हप्ते आले, बऱ्याच महिला पात्र असून देखील त्यांना एकही हप्ता आला नाही, तर त्यांनी काय करायचं हे देखील मी व्हिडिओ तुम्हाला व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती सांगणार आहे, जेणेकरून की तुमचे सातही हप्ते तुमच्या खात्यावर येईल, प्लस तुमचा आठवा हप्ता देखील खात्यावर येईल. आत्तापर्यंत पात्र महिला आणि अपात्र महिला यांना देखील सात हप्ते आलेले आहे. अपात्र आणि पात्र महिलांना दोघींना पण सात हप्ते आतापर्यंत आलेले आहे, पण काही निकषांची पडताळणी झाल्यानंतर आत्ता फेब्रुवारीचे जे काही हप्ते आहे ते सरकारने ज्या महिला आहेत त्यांना वगळण्यात आलेला आहे, त्यांची पडताळणी झाल्यामुळे त्यांना वगळून दिलेलं आहे. त्यामुळे त्यांना जो जानेवारीचा काही महिलांना हप्ता मिळाला नसेल, काही महिलांना जानेवारीपर्यंत हप्ता मिळाले असतील पण फेब्रुवारीचा हप्ता आलेला नसेल, तर त्यांनी काळजी करायचं काम नाही आहे, कारण काही महिलांना येऊ शकतात तर काही अपात्र ठरल्यामुळे त्यांना हप्ता जो आहे तो येणार नाही. पण हप्ता न आल्याचा किंवा तुम्ही अपात्र आहे याचा कुठलाही तुम्हाला मॅसेज येणार नाही तुमच्या खात्यावरती. आत्ता जे सात निकष जे सरकारने लावलेले आहेत तर ते सात जे निकष आहेत ते तुम्ही जाणून घ्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहत राहा, न स्किप करता व्हिडिओ पाहत राहा. बऱ्याच महिलांना जे आहे ते काय आहे, पहिला जो निकष आहे तो काय आहे, लाभार्थी महिलांना दरवर्षी जून महिन्यात बँकेत ई के वाय सी करून म्हणजे हयातीत असल्याचा दाखला आपल्याला द्यावा लागणार आहे. कारण कधीकधी काय होतं, एखादी महिला जर मृत पावली तर तिचा हा जी योजना आहे तिची योजना चालू असते, त्यामुळे ती योजना बंद करण्यासाठी आणि दुसऱ्या गोरगरीब महिलेला तिचा फायदा घेण्यासाठी, तिचा फायदा होण्यासाठी जर एखादी महिला मृत पावली तर तिचा मृत्यूचा दाखलासुद्धा द्यायचा आहे किंवा आपल्याला हयातीत असलेला दाखला जो आहे तो आपल्याला द्यावा लागणार आहे. दुसरं म्हणजे दरवर्षी एक जून ते एक जुलै दरम्यान ई के वाय सी करावे लागणार आहे. बऱ्याच वेळेला मी तुम्हाला सांगत आहे की ई के वाय सी जे आहे तुम्ही ई के वाय सी करून घ्या. बऱ्याच वेळेला आपल्या चॅनलवर व्हिडिओ देखील आहे आणि त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तिसरं म्हणजे सरकारी योजनांचा लाभ घेणाऱ्या आणि अडीच लाखाहून अधिक उत्पन्न असल्यास योजनेतून अपात्र करणार आहे. बऱ्याच महिलांना जे आहे नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहे. अपंग महिलांना देखील त्यांचा जो आहे ती योजना आहे त्याच्यातून पैसे येतात, नमो शेतकरी योजनेचे पैसे येतात.
या योजनांचा ज्या महिला लाभ घेत आहे, पी एम किसान योजनेचा देखील लाभ घेतात महिला, या योजनेचा जर काही महिला लाभ घेत असतील तर त्या या योजनेतून अपात्र होणार आहे, कारण त्या ह्या बाकीच्या योजनांचा लाभ घेऊन ladki bahin योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. चौथं म्हणजे लाभार्थी महिलांचे उत्पन्न तपासण्यासाठी राज्य सरकारकडून प्राप्तिकर विभागाची मदत घेतली जाणार आहे. म्हणजे आपला जो टॅक्स जातो ज्या ठिकाणी आयकर विभाग जे आहे ते आपली म सरकारची मदत करणार आहे आणि आयकर विभागाकडून जर आपला टॅक्स त्यांना जात असेल तर त्या महिलांच्या घरातून जर टॅक्स जात असेल तर ती महिला लाडकी बहीण योजनेतून अपात्र होणार आहे. त्यामुळे तुम्ही जर अपात्र असाल तर आत्ता इथून पुढे एकही हप्ता घेऊ नका. आता पाचवा जे आहे, नव्याने पात्र झालेल्या लाभार्थ्यांना जुलैपासून लाभ न देता अर्ज मंजूर झाल्याचा पुढील महिन्यापासून लाभ मिळणार. ज्या महिलांना आत्तापर्यंत पात्र नव्हत्या, ज्या पात्र झालेल्या आहे, ज्यांचे फॉर्म जे आहे ते आत्ता कुठे त्यांचे फॉर्म जे आहे त्यांची पडताळणी करून आत्ता कुठे जर त्यांचे फॉर्मची <clears throat> हे झालं असेल, त्यांच्या फॉर्म फॉ त्यांना आत्तापर्यंत एकही लाभ मिळालेला नसेल तर त्यांना आता नव्याने ज्या पात्र झालेल्या महिला आहे त्यांना आता इथून पुढचे सगळे हप्ते मिळणार आहे असं स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. यावेळी पात्र महिलांना लाभ मिळावा यासाठी ही कठोर पावलं उचललेली आहे, कारण बऱ्याच महिला ज्या आहे सरकारी नोकरमध्ये आहे, बऱ्याच महिलांचे आणि आत्ता कुठे एकवीस वर्ष पार झालेले किंवा आत्ता कुठं मागच्या वर्षी योजना दोन हजार चोवीसमध्ये सुरू झालेली आहे आणि पंचवीसमध्ये पंचवीसमध्ये जर एखाद्या मुलीचं एकवीस वर्ष वय पूर्ण झालं असेल तर ती आता पुन्हा फॉर्म भरून ह्या योजनेचा लाभ घेऊ शकते. लाडकी बहीण योजनेसाठी आता सरकारचे नवीन निकष जे आहे ते खूप कडक झालेले आहे. कोणीही या योजनेचा असा लाभ घेऊ शकत नाही, कारण ही योजना जी आहे ती सरकारची आहे आणि आपण सरकारचे पैसे जे आहे ते आपण घेऊ शकत नाही. सरकारी योजनांचा लाभ घेणाऱ्या महिला आता अपात्र ठरणार आहे, कारण ज्या महिला सरकारी योजनांचा लाभ घेतात त्यांना या योजनेचा लाभ अजिबात भेटणार नाही. दरवर्षी जूनमध्ये ई के वाय सी करून हयातीस असलेल्या दाखल्याची दाखला आपल्याला जोडावा लागणार आहे, तुम्ही हयातीत आहात की नाही. त्यामुळे तुम्हाला दरवर्षी जूनमध्ये ई के वाय सी करून घ्यावीच लागणार आहे. अडीच लाखाहून अधिक उत्पन्न असलेल्या महिलाही अपात्र होणार आहे. ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे अशा महिला देखील अपात्र होणार आहे. योजनेशी आधार कार्ड लिंक नसलेल्यांनाही योजनेतून बाद करण्यात येणार आहे. ज्या महिलांचे योजनेशी आधार कार्ड लिंक नाही, मी वारंवार सांगत असते का लिंक आधार कार्ड लिंक करून घ्या. आधार कार्ड लिंक कसे करायचे याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, त्याची मी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ती तुम्ही नक्की चेक करा. लाडकी बहीण योजनेसाठी आता सरकारने हे नवीन निकष जे आहे ते काढलेले आहे. दरवर्षी जूनमध्ये ई के वाय सी करून हयातीस असलेला दाखला आपल्याला जोडावा लागला लागणार आहे.
आता बघा, नमो योजना किंवा दिव्यांग विभागातील योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना एकत्रित पंधराशे रुपयांचा लाभ मिळणार आहे. म्हणजे तो कसा मिळणार आहे? जर दिव्यांग महिलांना जर लाभ चालू असेल त्यांना कुठल्या योजनेचा, जर त्या योजनेमध्ये त्यांना हजार रुपये मिळत असेल आणि नमो शेतकरी योजनेमध्ये सुद्धा हजार रुपयाचा हप्ता जर येत असेल आणि लाडकी बहीण योजनेचा जर पंधराशे येत असतील तर त्यांना आता दिव्यांग महिलांना आणि नमो शेतकरी योजना घेतलेल्या ज्या महिला आहे, योजनेचा लाभ घेतलेल्या महिला आहे, त्यांना पंधराशे रुपये हा जो आहे हप्ता येणार आहे. कारण त्यांना वरचे जे पैसे आहे, लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहे ते त्यांना मिळणार आहे. म्हणजे हजार प्लस पाचशे असा त्यांचा हप्ता मिळून पंधराशे रुपये हप्ता हा म्हणजे दोन्ही हप्ते मिळून त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. दरवर्षी जूनमध्ये ई के वाय सी करून घ्यावीच लागणार आहे. त्याशिवाय तुम्हाला हे जे हप्त्याचा जो लाभ आहे तो मिळणार नाही. ज्या महिलांचे आधार कार्ड या योजनेशी लिंक नसेल त्यांना या योजनेतून बाद करण्यात येणार आहे. ज्या महिला आहे त्यांचा जर आधार कार्ड जे आहे ते या योजनेशी लिंक नसेल तर त्यांना या योजनेतून बाद करण्यात येणार आहे. अर्जात दिलेली नावे, पैसे जमा झालेल्या बँक खात्यावर नावे यात तफावत जर आढळली तर महिला जी आहे ती अपात्र ठरणार आहे. अर्जात दिलेलं नाव जे आहे त्याची जर स्पेलिंग तुमच्या बँक खात्याच्या स्पेलिंगसह स्पेलिंगमध्ये जर जुळत नसेल आणि जर वेगळी स्पेलिंग आली थोडीफार तर ती महिला अपात्र होणार आहे. याविषयी सविस्तर माहिती जी आहे ती आपल्याला देण्यात आलेली आहे. लाडकी बहीण योजनेसाठी आता सरकारने जे आहे ते नवीन निकष आपल्याला लावलेले आहे आणि हे जे नवीन निकषांचं पालन हे करणे गरजेचंच ठरणार आहे. अडीच लाखाहून अधिक उत्पन्न असलेल्या महिलांना अपात्र ठरणार आहे. योजनेशी आधार कार्ड लिंक नसलेल्यांनाही योजनेतून बाद करण्यात येणार आहे. आधार कार्ड जे आहे योजनेशी लिंक करून घ्या. लाडकी बहीण योजनेसाठी आता सरकारने नवीन नियम लावलेले आहे. हे जे नवीन नियम आहे हे तुम्हाला माहितीच असायला हवे. त्यासाठी काय करायचं, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, व्हिडिओ अगदी लक्षपूर्वक ऐका. सरकारी योजनांचा लाभ घेणाऱ्या महिला ठरणार आहे अपात्र. ज्या महिलांना सरकारी इतर म्हणजे नमो शेतकरी योजना आहे किंवा पी एम किसान योजना आहे या यो किंवा दिव्यांग महिलांसाठी जी योजना आहे, दिव्यांग लोकांसाठी जी योजना आहे, त्या योजनेचा जर लाभ घेत असेल कुठलीही महिला तर त्यांना आता लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. दरवर्षी जूनमध्ये ई के वाय सी करून हयातीत असलेला दाखला आपल्याला सरकारला द्यायचा आहे. तर तुम्हालाच मी सांगते, एक नंबरचं जे आहे का जे निकष आहे तो मी तुम्हाला सांगत आहे. लाभार्थी महिलांना दरवर्षी जून महिन्यात बँकेत ई के वाय सी करून हयातीत असलेला दाखला जोडावा लागणार आहे. दुसरं म्हणजे दरवर्षी एक जून ते एक जुलै दरम्यान ई के वाय सी करावी लागणार आहे.
सरकार तिसरं म्हणजे सरकार सरकारी योजनांचा लाभ घेणाऱ्या आणि अडीच लाखाहून अधिक उत्पन्न असलेल्या योजनेतून अपात्र करणार आहे. चौथं म्हणजे लाभार्थी महिलांचे उत्पन्न तपासण्यासाठी राज्य सरकारकडून प्राप्तिकर विभागाची मदत घेतली जाणार आहे. आणि पात्र पाचवं म्हणजे नव्याने पात्र झालेल्या लाभार्थ्यांना जुलैपासून लाभ न देता अर्ज मंजूर झाल्याच्या पुढील महिन्यापासून लाभ त्यांना मिळणार आहे. ज्यांचा अर्ज पु आत्ता मंजूर झालेला आहे त्यांना पुढील महिन्यापासून त्यांना तो हप्ता आहे तो मिळणार आहे. सहावं म्हणजे अर्जात दिलेली नावे आणि पैसे जमा झालेल्या बँक खात्यावरील नावे यात तफावत आढळल्यास अपात्र ठरवणार आहे. आणि सातवं म्हणजे ज्या महिलांचे आधार कार्ड या योजनेशी लिंक नसेल त्यांना या योजनेतून बाद करण्यात येणार आहे. तर असे हे सात नियम जे आहे ते सरकारने लागू केलेले आहे. आणि आत्तापर्यंत जर तुम्हाला सात हप्ते आले असेल आणि तुम्ही आठव्या हप्त्याची जर वाट बघत असाल तर लवकरच तुमच्या खात्यावर जो आहे तो आठवा हप्ता येणार आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही ह्या सगळ्या यो सगळ्या निकषांची माहिती शहानिशा करून घ्या. तुम्ही ह्या सगळ्या नियमांमध्ये बसत आहात का? घाबरून जाण्याचं कारण नाही. हे सगळ्या गोष्टी आपण अगोदर केलेल्या आहे, त्यामुळे अजिबात घाबरायचं नाही आहे. तुम्ही पात्र असाल तर ज्या काही गोष्टी तुमच्याकडनं राहिलेल्या असतील किंवा जे काही निकष सरकारने सांगितले आहे यापुढे जे करायचे निकष आहे ते क तुम्हाला करून घ्यायचे आहे. म्हणजे जसं की तुम्हाला हयातीत असलेला जो दाखला आहे तो द्यायचा आहे. आर आधार का जे योजनेमध्ये नाव लिहिलेलं आहे तुम्ही आणि बँकेमध्ये एक नाव लिहिलेलं आहे त्या दोघ दोघांची पडताळणी करून तुम्ही घ्यायची आहे, म्हणजे तुम्ही बाद होणार नाही आहे. आणि नमो योजना किंवा दिव्यांग ज्या योजना आहे त्यांचा जर तुम्ही ना लाभ घेत असाल तर आता त्यांचा लाभ तुम्हाला मिळणार, लाडकी ladki bahin योजनेचा लाभ मिळणार नाही, त्या योजनेचा तुम्हाला लाभ मिळणार आहे. अशा छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत, छोटे छोटे जे निकष आहेत त्यांच्यामध्ये तर आपण जर बसलो नाही तर आपल्याला बाद करण्यात येणार आहे. सरकारने योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलासुद्धा अपात्र ठरणार आहे. अडीच लाखाहून अधिक उत्पन्न असलेल्या महिला देखील अपात्र ठरणार आहे. योजनेशी आधार कार्ड लिंक नसलेल्यांनाही योजनेतून आता हद्दपार करणार आहे. योजनेशी आधार कार्ड लिंक करून घ्या, वारंवार सांगत आहे. त्यासाठीचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर आहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला सगळीच्या सगळे जे व्हिडिओ आहेत, महत्त्वपूर्ण व्हिडिओ जे आहे ते मी तुम्हाला लिंक देते, ते तुम्ही बघून घ्या. लाडकी बहीण योजनेसाठी आता सरकारचे जे निकष आहे ते पूर्णपणे बदललेले आहे. त्यामुळे आजचा जो व्हिडिओ आहे तो निकषांवरती होता आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. तुम्ही जर व्हिडिओवर आणि चॅनलवर आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील, तेही फुकट. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.